संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधत मेहकर तालुक्यातील मोहना खुर्द तालुका मेहकर येथील गावालगत असलेल्या विठ्ठल चौरे यांच्या शेतामध्ये गजानन महाराजांचे भव्य मंदिर उघडले असून 3 मार्च रोजी विधिवत पूजा अर्चा करून संत गजानन महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
यावेळी विधिवत पूजा चिखली येथील योगेश महाराज जोशी मलकापूर यांनी संपन्न केली. यावेळी परिसर गणगण गणात बोतेच्या गजरात दुमदुमून गेला होता. यावेळी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर महाप्रसाद वितरण आणि मंदिर बांधकामासाठी सहकार्य करणाऱ्या भाविकांना गजानन विजय ग्रंथाचे वितरण करण्यात आले. प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.